Hi everyone, welcome back to the YouTube channel America and much मोरच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी आली आहे अमेरिकेतल्या सिद्धिविनायक टेम्पलमध्ये आणि या मंदिरात आज कुंभमेळ्याच्या गंगाजलाचं वाटप आहे. इंडियावरनं या लोकांनी स्वतः जाऊन काही बॉटल्स इथे मागवल्या, जवळपास 500 एक बॉटल असतील आणि त्या सगळ्या इथे डिस्ट्रीब्यूट होणार आहेत. दुपारी आज त्यांनी इथे यायला निमंत्रण दिलेलं आहे आणि आज आम्हाला कुंभमेळ्याचं गंगाजल मिळणार आहे. चला तर बघूयात हा सोहळा आणि ही पूजा कशी आहे. अमेरिकेतल्या सिलिकॉन व्हॅलीमधलं हे सिद्धिविनायक टेम्पल आहे. इथे तुम्ही बघू शकता सोहळ्याच्या तयारीसाठी म्हणून सगळी अरेंजमेंट चालू आहे. इथे हा एक कॉर्नर आहे, तिथे आपल्याला सगळ्या प्रकारचे इंडियन स्नॅक्स मिळतात आणि काही इंडियन वस्तू पण मिळतात, जसं की कार गणेशा असेल किंवा कुंकू असेल. स्क्रीनवरती तुम्हाला ते सगळं दिसतच असेल. तर इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता या सोहळ्याची सगळी पूर्वतयारी सुरू आहे. आणि अमेरिकेमध्ये हिंदू टेम्पल असं म्हटलं की त्याच्यामध्ये जवळपास सगळेच देव येतात, म्हणजे एका मंदिरात आपल्याला सगळ्याच देवांचं दर्शन एकसाथ होतं. म्हणजे एका मंदिरात त्यांनी असे छोटे छोटे मंदिरं इथे बनवलेले आहेत आणि वारांप्रमाणे काही इव्हेंट्सप्रमाणे वेगवेगळे इव्हेंट्स इथे होत असतात. इथे या पूजेसाठी म्हणून सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. ज्यांना खाली बसणं पॉसिबल नाही आहे त्यांच्यासाठी चेअर्स इथे आहेत. तर फायनली आता पूजेला सुरुवात होतीये आणि प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार, राशीस्वामीनुसार आणि गोत्रानुसार इथे संकल्प केला जातोय.
This Kumbh Mela Jupiter 12 runs the 12 times for Surya. Shiva is a main deity. Vishnu is a left side, right side is a Durga and a Surya. These five elements they do puja. That way, today Ganga and Saraswati Avahana, five elements Avahana, Dwadasha Surya Avahana, then all deities Homa. That's happened. This is auspicious Ganga. That way, I went to Prayagraj. This all happened for the Thakurji. This family one car and VIP's car only. And that way, I offer kalashams, I all pour it and bring one suitcase separately for people. Being Mahotsava Angabhutam Mahaganapati Puja Purvaka Sankalpita Tattadevata Kalashastaphana Purvaka Mahaganapati Homa Navagraha Homa Shivatatva Ashtottara Shata Homakyam Sakala Devata Homakyam Karma Karishye.
महोत्सव अंगभूतं Mahaganapati पूजा पूर्वक संकल्पित तत्तद्देवता कलशस्थापना पूर्वक Mahaganapati home Navagraha home Shivatatva अष्टोत्तरशत होमाख्यं सकलदेवता होमाख्यं
Vashamanaya Swaha. Shantiः. Om Lam Namaste. Tvameva kevalam kartasi. Tvameva kevalam bhaktasi. Tvam sakshadatmasi nityam. Satyam vachme. Bhavaktaram.
Ganesh पंचायतन यज्ञ इथे केला जातोय. सगळ्या देवांना आवाहन करून इथे छान पवित्र असं वातावरण त्यांनी क्रिएट केलंय. आरती इथे आत्ता होतीये आणि सगळे मिळून आरती करतायत. थोडी थोडी करून इथे भक्तगणांची गर्दी वाढत गेली आणि आता हॉल पूर्ण पॅक झाला आहे. त्याच्यासाठी म्हणून त्यांनी इथे छान अशा स्क्रीन बसवलेल्या आहेत, जेणेकरून प्रत्येकाला ही पूजा डिटेल बघता यावी.
संकल्पित होमे कर्मणि अस्मिन्नारिकेळे कूर्चात् ब्रह्माणमावाहयामि. ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि. ब्रह्माणमावाहयामि. ब्रह्मणे नमः. सकलाय नमः. सोमाय स्वाहा. दक्षिणपूर्वदेशे सोमाय नमः. मध्यग्नये स्वाहा. अग्नय इदं नमः. यतोपदेशं प्रदानाहुतिर्जुहुयात्.
ज्येष्ठानामधिपतिननिदन्न मम.
नवग्रहांचं प्रतीक म्हणून 9 ब्राह्मण इथे आहेत आणि ते प्रदक्षिणा घालतात हवनकुंडाच्या भोवती.
विष्णुः महाकुंभमेळ शिवतत्त्वहोमपूर्वक पंचायतन देवता द्वादशादित्य देवता पूजनेन भगवान यथास्थानं यथा सुखं प्रतिष्ठापयामि. रिपीट. शोभनार्थे क्षेमाय पुनः आगमनाय च. Dear devotees, puja is over.
विधीपूर्वक इथे रुद्राभिषेक केला जातोय आणि त्यानंतर थोड्याच वेळात सगळ्यांना गंगाजलाचं वाटप इथे होणार आहे.
सवेन च पावमाने रद्देते सर्वगुं सभूतमश्नाते.
परिमलचन्दनं समर्पयामि.
आता जिथे गंगाजलाचं वाटप झालं त्या ठिकाणी भयंकर गर्दी होती आणि मला तिथे शूट करणं पॉसिबल नव्हतं, त्या कारणाने तुम्हाला मी तो सगळा पार्ट दाखवू शकले नाहीये. पण इथे तुम्ही बघू शकता ही बॉटल आहे आणि या बॉटलमध्ये त्यांनी गंगाजल आम्हाला दिलं. तर मला ही संकल्पना खूप छान वाटली आणि खास इंडियातनं इथे आणणं खूप मुश्किल गोष्ट होती आणि एवढं करून त्यांनी सगळ्यांना ते छान आनंदाने वाटप केलं. तर मला ही गोष्ट खूप छान वाटली, खूप मस्त वाटलं. थोड्या वेळासाठी आपण इंडियाला गेलो असा फील मला तिथे गेल्यावरती आला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.